दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
नवी मुंबईच्या खांदेश्वर पोलीस ठाण्याच्या हद्दीत पायी चालत असलेल्या नागरिकांच्या हातातून मोबाईल फोन जबरीनं हिसकावून पळणाऱ्या दोन सराईत आरोपींना केवळ 4 तासात पोलिसांनी अटक केली आहे. पोलिसांनी 77,600 रुपये किमतीचे 4 मोबाईल फोन आणि गुन्ह्यात वापरलेली एक मोटारसायकल जप्त केली आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार दिनांक 3 जुलै रोजी खांदेश्वर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलिसांनी तात्काळ तपास सुरू केला. पोलीस उपायुक्त प्रांत मोहिते, सहाय्यक पोलीस आयुक्त भाऊसाहेब ढोले आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक स्मिता ढाकणे यांच्या मार्गदर्शनाखाली गुप्त बातमीदारांकडून मिळालेल्या माहितीनुसार सापळा रचून आरोपींना पकडण्यात आलं. अदई गावचा जयेश कांबळे आणि अकुर्लीचा विनायक जाधव अशी या आरोपींची नावं आहेत. त्यांच्याकडून 4 मोबाईल फोन, एक ऍक्टिवा असा एकूण 77,600 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. ही कारवाई खांदेश्वर पोलिसांच्या टीमनं जलद गतीनं, काटेकोरपणे आणि अत्यंत उत्कृष्ट समन्वयातून पार पाडली. नागरिकांनी अशा गुन्ह्यांपासून सतर्क राहावं आणि पोलिसांना सहकार्य करावं असं आवाहनही पोलिसांमार्फत करण्यात आलंय. lokshakti लाईव्हसाठी संजय कदम, पनवेल.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.